नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत असलेले दोन महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सुरू झाल्यापासून प्रत्येक वेळी नवनवीन अपडेट या योजनेसंदर्भात सध्या सोशल मीडियावर पसरवलं जात आहे. त्यामधलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे लाभार्थी मराठीमध्ये अर्ज केलेले आहेत अशा लाभार्थ्यांचा अर्ज रद्द केलं जाणार असल्याची माहिती सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जे मराठीमध्ये अर्ज केलेले लाभार्थी आहेत ते लाभार्थी जर शासनाच्या नियमाप्रमाणे जर अर्ज केले असतील तर त्यांचे अर्ज मंजूर केले जाणार आहेत आणि शासनाच्या माध्यमातून जो काही योजनेसंदर्भातील निधी आहे त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा केली जाणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. त्याकरिता जे लाभार्थी मराठीमध्ये अर्ज भरलेले आहेत अशा लाभार्थ्यांनी आता घाबरण्याची गरज नाही. त्यांचा जो बँक खाते क्रमांक आहे ते DBTच्या माध्यमातून जोडले असल्या कारणामुळं त्यांना आता DBTच्या माध्यमातून त्यांना या निधीचा लाभ मिळणार आहे. मराठीमध्ये जरी फॉर्म भरला असेल तेही मंजूर असणार आहे आणि तुमचा जो बँक खाते आहे तो आधार NPCIला जर लिंक असेल तर योजनेचा जो बेनिफिट आहे डायरेक्ट तुमच्या आधार NPCI link असलेल्या खात्यामध्ये हे पैसे वर केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही निधी आहे तो निधी देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून DBTचा वापर केला जाणार असल्यामुळं शासनाच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1 रुपया जमा करून तांत्रिक तपासणी सध्या शासनाच्या माध्यमातून केली जात आहे. ज्या लाभार्थ्यांचा लॉगिनमध्ये फाईल अप्रूव्हल झाल्याचं दिसत आहे आणि त्यांना 1 रुपया त्यांच्या बँक खात्यामध्ये जर जमा झाला असेल तर त्यांनी समजून घ्यायचं की जो निधी येणारा निधी आहे तो आपल्याला नक्की मिळणार आहे. नियमाप्रमाणे जर भरला असाल तर नक्कीच मंजूर होणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही इतर मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Jay Hind, Jay Maharashtra.